नवापूर येथे क्षमतावृद्धी प्रशिक्षण कार्यक्रम. नवापूर येथे टप्पा क्रमांक दोन शिक्षकांसाठी प्रशिक्षण. शहरातील आदर्श प्राथमिक शाळेत नवीन शिक्षण धोरणाअंतर्गत शिक्षक क्षमता शिक्षक क्षमता वृद्धी टू पॉईंट झिरो तालुकास्तरीय दुसरा टप्पा सुरू आहे. या प्रशिक्षणात तालुक्यातील एकोणीस केंद्रातील शिक्षक सहभागी झाले आहेत. सतरा ते बावीस फेब्रुवारी दरम्यान होत असलेल्या दुसऱ्या टप्प्यातील प्रशिक्षणात शिक्षक बंधू व भगिनी यांनी सहभाग नोंदवला. आठ मार्चपर्यंत प्रशिक्षणाचे चार टप्पे पूर्ण होणार आहेत. शालेय शिक्षणाच्या सर्व स्तरातील शिक्षकांचे सक्षमीकरण होणे आवश्यक असल्याने प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षक क्षमता वृद्धी प्रशिक्षण टू पॉईंट झिरोचे आयोजन माननीय संचालक, राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र, पुणे व जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था नंदुरबार यांच्यामार्फत आयोजन करण्यात आले आहे. या प्रशिक्षणात राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीस, राज्य अभ्यासक्रम आराखडा दोन हजार तेवीस, अभ्यासक्रम आराखडा दोन हजार चोवीस, शाळा गुणवत्ता मूल्यांकन, क्षमता आधारित मूल्यांकन संकल्पना, कार्यनीती, क्षमता आधारित अध्ययन अध्यापन प्रक्रिया, समग्र परिपत्रक अशा विषयांचा समावेश आहे. गट शिक्षण अधिकारी आर बी चौरे यांच्या मार्गदर्शनाने शिक्षक क्षमता वृद्धी प्रशिक्षण तालुका समन्वयक म्हणून किशोर रायते, शिक्षण विस्तार अधिकारी कामकाज पाहत आहेत. ते स्वतः प्रशिक्षणात समरस होऊन शिक्षकांची हितगुज साधत आहेत व तासिका घेऊन शिक्षकांना प्रशिक्षणाचे महत्त्व पटवून देत आहेत. प्रशिक्षण मनोरंजक व आनंदात होईल याची काळजी घेत आहेत. प्रशिक्षणार्थींना भोजन व दोन वेळचा चहा देण्यात येत आहे. या कामी बी आर सी कार्यालयातील कर्मचारी नितीन पाटील, प्रशांत पाटील, विक्रम मावची, चंद्रकांत सोनवणे, नितीन मराठे, सुनील माळी कामकाज पाहत आहेत. तसेच तज्ज्ञ मार्गदर्शक म्हणून गोविंद वाडिले, ज्ञानेश्वर पुराणिक, दिलीप गावित, बालकिसन ठोंबरे, प्रवीण ठिंगळे, गोरख मराठे, अमोल कांबळे, तुषार पवार, गुणवंत गायकवाड, विवेक वाडिले, महेंद्र आहिरे, योगेश पवार, गंगाराम झांजरे, मिलिंद जाधव, कांतीलाल वसावे, नितीन पाटील उंबरटे यांनी प्रशिक्षण दिले. आपल्या परिवर्तन ट्वेंटी फोर न्यूजसाठी योगेश चव्हाण, नंदुरबार जिल्हा ग्रामीण प्रतिनिधी.